म्हणू नाही ते पहिले बाया घटावर गाणं म्हणत दळण दळण टाइमले. या मावशी त्यासने ऐकलं ना, आजी माय बसेलेत पुढे यासने म्हणेलेत त्या गाणं पहिल्या बाया म्हणत. हे भाऊ बहिणी ना झगडा झगडा जाया का बनमा, बहिणी ना डोये पाणी बंडू मना पस्ताई मनमा. कितला गोड वाटेत त्या गाणं. दुपारनी बरे माया दळण दयत ना, मी दाखलपणे ज्या वट्टावर दयन दयत त्याच वट्टावर झोपी जाऊ, इथलं भारी वाटे. आणि आते आते तुमना गाणं घेऊन नाही अंगमा. आते जर म्हणा ना ती खाट छिलगाय टाकसून मी. त्याच ना खेसर ना गाणं ऐकीन असं वाटत ना पेटांसंगे दूर बी लई फिरू. एक काकू ती ननी करता.